सुमारे चौदा कोटी रुपयांच्या निधीतून विकसित करण्यात आलेल्या राहाता पंचायत समितीच्या नूतन कार्यालयाचं लोकार्पण आमदार पंकजाताई मुंडे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. याच कार्यक्रमात आमदार पंकजा मुंडे यांचा नागरी सत्कारही करण्यात आला. पंचायत समितीच्या इमारतीकरता नामदार विखे पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे सुमारे चौदा कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला. या माध्यमातून आता सर्व सुविधांनी परिपूर्ण अशी इमारत विकसित झाली आहे. सर्व नागरिकांनी याच नव्या कार्यालयातून शासनाच्या विविध योजनांचा लाभ तसेच अन्य शासकीय कामही मार्गी लावण्यात मोठं सहकार्य होणार आहे. पंचायत समितीने यापूर्वीही लाभार्थी योजनांमध्ये केलेल्या यशस्वी अंमलबजावणीमुळे विभागीय, राज्यस्तरीय आणि देशपातळीवरील विविध पुरस्कार प्राप्त केलेले आहेत. विधान परिषदेत निवड झाल्याबद्दल आमदार पंकजाताई मुंडे यांचा नागरी सत्कार करण्यात आला.
आज आपण राहताच्या नवीन प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन समारंभासाठी इथे एकत्र आलेलो आहोत. सर्वप्रथम मी त्याचं उद्घाटन झालं असं जाहीर करते. सहा कोटी नव्वद लाख रुपयाची ही इमारत आहे आणि ही इमारत देण्याचं भाग्य ग्रामीण विकास मंत्री असताना मला लाभलेलं आहे. पण अशा अनेक इमारती मी दिल्या आहेत. राज्यामध्ये मी जेव्हा ग्रामीण विकास मंत्री झाले तेव्हा फक्त बेचाळीस इमारती पूर्ण आधीच्या काळात होत्या, केवळ पाच वर्षात नाही, पण आपल्या पाच वर्षात आपण अठ्ठ्याण्णव इमारतींना परवानगी देऊन चारशे एकोणतीस कोटी रुपये हे ग्रामीण भागाच्या आपल्या पंचायत समितीच्या इमारतींना दिलेलं आहे. कारण ग्रामीण भागाच्या लोकांचं काम रोज पंचायत समितीला पडतं, त्यांचं प्रत्येक दुखण्यावरचा इलाज हे पंचायत समिती आहे आणि हे मंत्रालयाचे जणू तुमच्यासाठी तालुक्यासाठी असं हे पंचायत समितीचं कार्यालय. मी जेव्हा मंत्री झाले होते तेव्हा मी आढावा घेतला की आधी किती लोकांकडे पंचायत समिती कार्यालय, तर फार मुठभर लोकांकडे पंचायत समिती कार्यालय आणि त्या मुठभर लोकांना मिळून विशिष्ट निधी दिलेला होता. पण प्रत्येक तालुक्याचा तो अधिकार आहे. मी जेव्हा मंत्री झाले आमच्या बीड जिल्ह्यामध्ये सहा पंचायत समिती आहेत, पण एकही आमच्या मालकीचं पंचायत समितीचं कार्यालय नव्हतं. त्यामुळे हे पंचायत समितीचं कार्यालय राज्यभरामध्ये व्हावं अशा प्रकारची भूमिका घेऊन निधीचं व्यवस्थित वितरण करून राज्यभरात आम्ही पंचायत समिती कार्यालय उभारले आणि जवळपास त्याला चारशे तीस कोटी रुपये मी आत्ताच सांगितलं ते खर्च झाले. आणि आज या पंचायत समितीचं इतकं अद्ययावत कार्यालय विखे पाटील साहेब स्वतः मला दाखवत होते, अत्यंत छान असं कार्यालय. इथे येणाऱ्या प्रत्येक माणसाला इकडे जा तिकडे जा, फाईल नाहीये, या कार्यालयात जा, याची काही अडचण होणार नाही. प्रत्येक कार्यालयाचं व्यवस्थित असं इथे डिव्हिजन झालेलं आहे. त्यामुळे इथल्या लोकांना इथे नुसती इमारत उभी नाही करायची आहे, आपल्याला सिमेंट आणि विटांनी इमारत नाही बांधायची आहे, तर आपल्याला माणूस माणसाशी बांधायचं आहे, असं काम या पंचायत समितीच्या इमारतीमधनं झालं पाहिजे. अशी शुभेच्छा मी इथे काम करणाऱ्या राजकीय आणि प्रशासकीय लोकांना देते.
महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमास जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले, माजी मंत्री अण्णासाहेब मस्के पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील, शालिनीताई विखे पाटील, ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, राहता तालुक्यासह जिल्ह्यातूनही पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, राहता.